असेल तर येतोय म्हणून सांगावे. आता आपण अंतरवाली सराटीमध्ये लाईव्ह आपल्या चॅनलच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील मोठा निर्णय घेणार आहे. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण लाईव्ह दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, तिकडे अँब्युलन्स दाखवतो की या ठिकाणी आपण पाहतोय या क्षणाची सर्वात मोठी बातमी. हा हा बसा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सर्वांना लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर चालू झाले का बघा, दिसतंय का ते? या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आता मोठा निर्णय घेणार आहे. थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटलांची पत्रकार परिषद सुरू होत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूयात. या क्षणाची आता दिसायला का? आता बघा, आता या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आवाज येतोय का? आवाज येतोय का? या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून अँब्युलन्सची सुविधा करण्यात आलेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये उपोषणकर्ते यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं जाणार आहे. अंतरवाली सराटीमधले सर्वात मोठी या क्षणाची आपण अपडेट पाहण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी पाहतो थोड्या वेळामध्ये जरांगे पाटलांची पत्रकार परिषद होताना आपण पाहणार आहोत. या क्षणाची लाईव्ह अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी बघतोय मी तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी पाहताय आपण अँब्युलन्सची सुविधा करण्यात आलेली आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील थोड्याच वेळामध्ये मोठा निर्णय घेणार आहेत. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. अंतरवाली सराटीमध्ये थेट लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतो. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबईचा नारा, चलो मुंबईचा नारा उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून
आरक्षण आमच्या हक्काचं, आता आरक्षण आमच्या हक्काचं. आता मुंबई शिवाय पर्याय आहेच काय? आता मुंबई शिवाय पर्याय आहेच काय? आता मुंबई जायचं.
या ठिकाणी मुंबई मुंबई नारा जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये माध्यमातून देण्यात येतोय. मुंबई मुंबईचा नारा अखंड मराठा बांधवांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. या क्षणाचे लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. आपण मोठ्या आज जरांगे पाटलांचा सामूहिक उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि अखंड मराठा बांधवांच्या माध्यमातून चलो मुंबईचा नारा देण्यात येत आहे. आपण या क्षणाचे लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. मोठ्या घोषणा करण्यात येत आहे. आपण बघताय कमेंट्स मध्ये कळवा.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? जय भवानी. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
अंतरवाली सराटीमध्ये लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतो. आपण कुठून हे लाईव्ह बघता हे तुम्ही कमेंट्स मधून कळवा आणि आमच्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच अंतरवाली सराटीमधलं प्रत्येक क्षणाचा प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. सर्व मराठा बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा सामूहिक उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि या 6व्या दिवशी अखंड मराठा बांधवांच्या वतीनं चलो मुंबई चलो मुंबईचा नारा देण्यात येत आहे. मुंबई नाही मंजूर आहे दिल्लीला जाऊ अशा घोषणा सुद्धा मराठा बांधवांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. या क्षणाचे लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय.
या क्षणाचे लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. या क्षणाचे लाईव्ह दृश्य चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. सर्वांना एक महत्वाची विनंती आहे, चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साईडला दिसत असलेल्या ब्लॅक बटनावरती क्लिक करावे. अखंड मराठा बांधवांच्या माध्यमातून
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवरायचा नारा.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? एकच विषय. कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की
या क्षणाचे लाईव्ह दृश्य अंतरवाली सराटीमधून आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. सर्व मराठा बांधवांना एक महत्वाची विनंती, आपण कुठून हे लाईव्ह बघत आहात आपण कमेंट्स करून नक्की कळवावे आणि अंतरवाली सराटीमधलं प्रत्येक क्षणाचा प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी बघत आहात संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचा सामूहिक उपोषणाचा 6वा दिवस आहे. आपण या क्षणाचे लाईव्ह दृश्य अंतरवाली सराटीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी दादांचा उपोषणाचा 6वा दिवस आहे. आपण नक्कीच चॅनलवर जर पहिल्यांदा या ठिकाणी मुंबई मुंबईचा नारा सुद्धा दिला जातोय. कमेंट्सच्या माध्यमातून सुद्धा मुंबई चलाचा नारा दिला जातोय.
आम्ही हे केलं
काय या ठिकाणी आपले मित्र उदय भिसे पाटील सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतायत. या क्षणाचे लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. आपले मित्र देखील त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण करण्याचा प्रयत्न करतायत. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अंतरवाली सराटीमधलं प्रत्येक क्षणाचं प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथं घ्या, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. आपले मित्र यांचं फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा अंतरवाली त्याला हे करा.
आता थोड्याच वेळात रोटेशन नाही, उभंच राहू द्या. या क्षणाचा लाईव्ह अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतो. अंतरवाली सराटीमधल्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येक लाईव्ह अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतो. आपण कुठून आहात कमेंट्स मध्ये नक्की कळवा. मोठ्या प्रमाणामध्ये अँब्युलन्स सुद्धा या ठिकाणी अँब्युलन्सची सुविधा प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासन जालना यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. या क्षणाचं लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करतोय. तर सर्वांना विनंती आहे, आपण कुठून आहात, कुठून हा व्हिडिओ पाहत आहे, कुठून हे लाईव्ह पाहत आहे, कमेंट्स करून नक्की कळवा. एक मराठा लाख मराठाच्या कमेंट्स येत आहेत या ठिकाणी. चलो मुंबई चलो मुंबईचा सुद्धा, चलो मुंबई चलो मुंबईच्या कमेंट्स सुद्धा येत आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह क्षणाचे लाईव्ह दृश्य बघण्याचा प्रयत्न करतोय.
काय सांगाल आज उपोषण गावात तुम्ही गावातले आहात, काय भावना आहे संघर्ष जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या बद्दलच्या आणि या गावकऱ्यांच्या वतीने काय सांगाल संपूर्ण महाराष्ट्राला?
आता काय सांगा मी, आता दादाला आज 6 दिवस झाले, कोणी सरकार येऊन लोक पहिला काहीच करेना, ते दखलच घेईना, गावकऱ्याची घेईना, बाहेर लोक येते त्यांची घेईना, दादाची सुद्धा घेईना. मग आता कवर असं उपोषण चालू द्यायचं? आता दादाचं आमच्या गावात सात उपोषण चालू आहे, घेतली का काय ना दखल? तिथं घ्यायचं काम आहे, यायचं पाहायचं. आता सरकार सारेच मायबाप असतो, मराठ्याचा मायबाप नाही आणि बाकीचा ओबीसी वाल्याचा मायबाप आहे सरकार. सरकारकडे सारीच मागणी करतात ना, आणि ते सरकारने यायला पाहिजे, काळजी करायला पाहिजे. मराठी बी द्यायचे, मराठीशिवाय मतदान शिवाय निवडून येत नाही. आता एवढ्या लाडक्या बहिणी काढल्या तर कोणामुळं काढल्या, कोणामुळं ते निवडून आले? मराठ्याचे मतदान केलं ना मराठ्यांना. आणि ती उजून काय म्हणते की लाडक्या बहिणी आम्हाला त्यांना आम्हाला निवडून दिलं. मग लाडक्या बहिणी निवडून दिलं तसं तुम्ही इथं या ना, काही लाडक्या बहिणीचे प्रश्न सोडा ना तुम्ही, सोडे ना काही प्रश्न. आज 6 रोज 7 रोज 6 रोज झाले, आले का ते इथं पाहायला? लाडक्या बहिणी उपाशाला बसल्या, ते आहे का गेल्या का काय झालं, काही पाहिलं का नाही दिवस?
त्याचं करते नाही सरकाराचं. हा, सरकाराकडे सारीच मागणी करते ना, मग जे आमचं करते ते आम्ही केलं ना, मग त्याचं याचं काम होतं नाही. लाडक्या बहिणी द्यायला निवडून दिलं ना, लाडक्या बहिणी आहे का गेल्या कुठं म्हणून यायचं पाहायचं आणि द्यायचं. पण नुसतं निवडून येऊ लाडक्या बहिणी केल्या आणि आता गेल्या कुंकड गेल्या त्याचा पत्ताच नाही. आता निवडून येऊच लाडक्या बहिणी लागत, मग फिरून काही गरज नाही लाडक्या बहिणीची. आता 5 वर्ष गरज नाही समजा ते, उठून 5 वर्ष झाली कुठून लाडक्या बहिणी लागत आहेत. मग तसं द्यायचं करतोय आज इथं यायचं पाहायचं. आज 6 रोज झाले दादा उपोषणला बसले, आले ते पाहायला, महिला किती बसल्या, पुरुष मंडळ किती बसले, आले का ते पाहायला? काही घ्या ना दखल घेतली आमची. मग आता दखल नाही घेतली तर मग आता हेच पुढं काही पर्याय काढत नाही द्यायला, असंच बसून द्यायचं साऱ्या गावकऱ्याला, या बाहेरगावच्या लोकांना साऱ्याला.
आता जर बघितलं संभाजीनगरवरून या ठिकाणी उपमुख्यमंत्री तुमच्या वडीगोद्री फाट्यावरून बीडला जातात, पण इकडे आले नाही, काय सांगा?
मग यायला पाहिजे होतं ना त्यांना.
अजितदादा पवार, अजितदादा पवार.
अहो मग आजी दादा पवारांनी यायलाच पाहिजे त्यांना इथं, त्याचं करते ना यायचं. हा, आता उडून गेले म्हणल्यावर उडी लई लांब आहे कामाला, किती गे 2 किलोमीटर. मग त्यांना इथं यायचं काम होतं ना द्यायचं, इथं काय चाललं काय नाही. तर निश्चय लाडक्या बहिणी वाटिलं आणि आता त्याच्यातून साऱ्या गेल्या आणि लाडक्या बहिणी उपोषणाला बसल्या का काय मेल्या का काही, मग पायाचा पत्ता नाही. मग इथून उडी लई लांब होती त्याला यायला आमच्या गावात.
त्याला असं वाटतं की आता काही गरज राहिली नाही आम्हाला.
हा, मग ते 5 वर्ष त्याला गरज नाही ना, 4 वर्ष गरज नाही, 5 वर्ष साल लागलं निवडणूक आली का मग लाडक्या बहिणी, मग कुठं काही, मग काही नुसत्या बहिणीच लागत आहे, मेवणे लागत नाही, भाषे लागत नाही, कोणीच लागत नाही, फक्त लाडक्या बहिणी लागत. लाडक्या बहिणी निवडून येतात ना, मग ते लाडक्या बहिणी सहकार्य केलं, मग त्याची याचं काम होतं. लाडक्या बहिणी उपोषणाला बसलेले ना, कोणा चक्कर येते रोज गाड्या 3-3 4-4 लोक जाते, त्यांना काळजी का? त्यांना काळजी केली का? महिलाची नाही केली, पुरुष मंडळाची नाही केली, दादाची सुद्धा नाही केली. काय दादाची हाल चालली कशामुळे करते ते की साऱ्या गोर गरिबाचा फायदा व्हा, काही त्यांना यायला भेटा आणि हाय ना साऱ्याला. आता आमचे मराठी बरं काही, आम्ही काही बिगर जातीचे का? आता आमचे मराठीचे लोक आहे ना आरक्षणामध्ये, मग आम्ही काय नाही आमच्यासाठी करून यायचं काही. आम्ही आता आमची सोयरी होत्या, आमच्या बिन जातीच्या सोयरी होत्या का? आम्ही दुसऱ्या जातीसून सोयरी करतो का? मग आता आमच्या काही आहे ना सोयऱ्या धाऱ्याला, मग आम्हाला कसं काय नाही? तसं यायला पाहिजे, काळजी करायला पाहिजे. ते येतच नाही इथं. आज 6 दिवस झाले दादाची शरीर साथ देतात दादा, पाणी पित नाही, काही कोणाला बोलत नाही, काहीच नाही, ते त्याच्या याच्यातच राहते. मग का सरकारला समजत नाही का? त्याच्या हातात सत्ता आली म्हणजे काही करू शकतो. तेव्हा लाठीचार्ज केला, डोके फोडले, कोणाचे नाक फोडले, कोणाचे पाय मोडले, कोणाचे अश्रुधारा सोडले, काही बाया पागल झाल्या. आता त्याच्या हातात समजा आमच्यासाठी तरी आणि तेच मोठी येईन आणि आता तेच करणार आहे मग ते.
आजी काय करता तुम्ही?
काय करतो आम्ही? घरी राहतो, शेती करतो, काय करतो, काय शेत आम्हाला एक एकर.
1 एकर शेती आहे आणि सरकारनं तर निवडून यायच्या अगोदर असंही सांगितलं होतं, शेतमालाला भाव देतो, कापसाला भाव देतो.
काय भावाने तो आम्ही ऊस वारा उभं पडायचा सर, त्याला पाणी नाही. आम्हाला काय पाणी भरायचं जमीन आहे का काय? एक एकर आणि 2 पोर, आणि त्या पोराला पुढे 2-2 3-3 पोर, आणि कशी द्यायला शिक्षण शिकायचं, कशी शाळा जायचं?
आता आमचं पोरगं त्याला 1 लाख फी भरायला लागत आता सध्या नाताला आमच्या कुटुंब भरायची. ऊसतोडी करू ना पुराणा, बरशी टाकू ना पुराणा, आणि शेतात लोकांची तर मजुरी करू ना पुराणा, फक्त भांडे घासायचे राहिले आता आमच्या मराठी लोकांना. भांडे घासले का मग सरकाराचे हे. त्याच्याशिवाय आमचे पर्याय नाही. आता काय पर्याय राहिला आमच्या जवळ? झाला तर त्यानं त्याच्या पद्धतीनं केलं, आता ते काही मान्यच करेल आमचं. मग आता भांडे घासायला जावं लागेल आम्हाला मुंबई पुण्याला, आणि ते बी त्याच्या लोकांची भांडे घासायला लागेल मंत्री लोकांची, बायकांची. आपल्या लोकांची नाही घास, त्याचे भांडे घासायचे आता आम्हाला.
म्हणजे ही सगळी जर बघितलं तर हे सगळं होतंय हे राजकारणामुळे या ठिकाणी होतंय का?
आता ते राजकारणामुळेच करतात ना, मग ते त्याची आता जातीवाद केला, आम्ही केला का जातीवाद त्यांनाच केला. आता दादा उपोषणाला बसले तिथं हारक्याला बसले आणि काय काय बोलत येत आम्हाला दिलं तर नाही, पण बोलत आहे कसे ते आम्हाला. दादावर बोलत येत, आमच्यावर बोलत येत, एक नालवाडीचा एक आहे, काही बोलत होते त्याला वाटण नाही म्हणत, त्याला झोडून मोकळं करणार आहे बया बाय. पण आम्ही उगा दादामुळे दम खातो. दादा म्हणते नाही तसं काही करू नका. बयाला बोलतो काय कारण द्यायचं बयाला बोलायचं? त्यांना बोला का मग हे कोण लावून देतं? मंत्री लोक पैसे सोडी देत वरून, तेव्हा ती बयाला अशी बोलत. मग त्याला समजा पाहिजे काही. महिलाची इज्जत साऱ्याचीच असते, साऱ्यांना हे करायला पाहिजे. महिला म्हणलं म्हणजे महिलाला काही इज्जत असेल हा? त्याला लावून देते तो काही बोलत. आमच्या गावाला जातीवाद करून टाकला सरकारने. नाही तर पहिले आमचे कोणाचे जर समजा ओबीसीवालेच कोणी मेलं तर आमचे लोक जात होते आणि ते आमचं मेलं तर ते येत होते. आता आमची माणसं मरायला लागते आमच्या उघड्या वलंडीत. मग हे जातीवाद कोणी केला? सरकारने केला, आम्ही नाही केला आणि आम्ही करू बी शकत नाही.
इथं वेशीवर हाके येऊन बसल्यावर जातीवाद वाढला.
हा?
इथं जवळ हाके येऊन बसल्यावर जातीवाद वाढला का?
आणि मग तेव्हापासून जातीवाद वाढला. हाकेची बसत नव्हता तर जातीवाद वाढत नव्हता आमची. हाके येऊन बसला तेव्हापासून जातीवाद वाढ आमची. इतकी ओबीसीवाल्याचं आणि आमचं 24 तास आमच्या घरी दारी यांना ताट मिरळ होतं आमचं. पण जेच हाक्या बसला की तेव्हापासून आमचा जातीवाद इतका वाढला. इतका जातीवाद वाढत नव्हता. त्या बोलून सुद्धा नाही आम्हाला.
काय मग फिरायला तुम्ही? नांदेडी माणसं पाठीमागं ते.